महापालिकेच्या बचत गटाच्या कर्जातून महिलेनं उभारला व्यवसाय. जालना शहरातून अनेक दुकानात जातोय पेटीकोट माल. दहा महिला करता पेटीकोट व्यवसाय.
माल दिसला पाहिजे ना.
जालना महानगरपालिकेच्या बचत गटाच्या कर्जातून दहा महिने व्यवसाय उभा केलाय. जालना शहरात अनेक भागांमध्ये दुकानात पेटीकोट जात आहे. विशेष बाब म्हणजे काही महिला आर्थिक पायातून वंचित राहतात. अनेकांकडे आर्थिक मदत नसते. महानगरपालिकेनं महिलांसाठी बचत गट तयार करून त्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून दिलं आहे. दहा महिलांनी पोटी पेटीकोट व्यवसाय सुरू केलाय. यामध्ये दहा महिला व्यवसाय करतात. योगिता बगिनवाल, शारदा मोहिते, वर्षा रुद्राक्ष, कविता अनावडे, सुनीता अनावडे, दीपाली बगिनवाल, सुरेखा कदम, पुष्पा बगिनवाल, ज्योती बगिनवाल. त्या माध्यमातून महिलांनी त्यातून आर्थिक उत्पन्न मिळवून घेतात.
असं धर ना ते त्याच्यामध्ये असं धर फक्त.
अशाच काही महिलेनं असा व्यवसाय केला तर त्या माध्यमातून आर्थिक उत्पन्न मिळण्यास सुरुवात होत आहे. ही सर्व महिलांना विनंती आहे.
अ, कशाबद्दल रोजगार चालतो? किती महिलांना इथं अ, काम करतात? किती महिला?
इथं दहा महिला आहेत रोजगार काम करणाऱ्या. सर्वांना शंभर ते दीडशे रुपये रोज पडतो सगळ्यांना.
आणि किती महिला? दहा महिला काम करतात.
हो.
हा माल कुठं किती दुकानाला जातोय?
चार पाच दुकानात माल सप्लाय करतो आम्ही सध्या.
महापालिकेतून तुम्हाला काय फायदा आहे? महापालिका
महानगरपालिकेने आम्हाला लोन करून दिलेलं आहे, त्यातून आम्ही मशनी वगैरे घेतलेले आहेत.
का नाव आपलं?
वर्षा गणेशराव दाक्षे.
हा माल कुठं तयार होता आणि कुठून किती दुकानात जातोय माल?
हा माल सानवी टेक्स्टाईलमध्ये तयार होतो व आम्ही इथे चौघीजणी काम करतो. यामध्ये आहे अ, योगिता बगिनवाल, सुरेखा कदम, वर्षा सा रुद्राक्ष, मी शारदा शिवाजी मोहिते. हा प्रोजेक्ट आम्हाला नगरपालिके थ्रू देण्यात आलेला आहे, जो आम्ही स्वतःच केला आहे. जिल्हा उद्योग केंद्रात फाईल पास झाली आमची. मग आम्ही स्वतःच हे मशिनरी वगैरे उपलब्ध करून घेतल्या, कापड आणलं, शिवतो. आम्हाला आता ऑर्डर पण मिळाल्या आहेत बऱ्याचपैकी.
किती दुकानाला माल जातोय?
चार दुकानावर.
किती महिला काम करते त्याच्यात?
दहा.
का नाव आपलं?
शारदा शिवाजी मोहिते.
मला सांगा, हा माल कुठं तयार होतो आणि कुठून तयार होतो आणि कोणत्या माध्यमा कोणत्या माध्यमातून हा माल मार्केटला जातोय?
हा आमचा स्वयंसहायता महिला बचत गटातून हा माल आम्हाला दुकानदार कच्चा माल देतात, आम्ही त्यांना पक्का माल तयार करून दुकानदारांनाच परत देतो.
किती अ, दिवसभर किती माल तुम्ही तयार करतात?
दिवसभरात तरी चारशे ते पाचशे आम्ही पेटीकोट तयार करतो.
किती दुकानाला पेटीकोट जातात तुमचे?
आमचे सध्या तरी तीन चार चार दुकानात सध्या आहे, देतो आम्ही माल.
अ, महिला म्हणून महानगरपालिकेकडून काही तुम्हाला असं काही अनुदान मिळतं का महापालिकेकडून?
अनुदान तर नाही मिळत, पण महानगरपालिकेचा आमचा बचत गट आहे आणि त्यामार्फत आम्हाला जिल्हा उद्योग केंद्रातून हे अं, कर्ज देण्यात आलेले आहे.
का नाव आपलं?
माझं नाव आहे योगिता गजेंद्र बगिनवाल.
कशा पद्धतीने हा रोजगार चालतो आहे?
हा का, आम्हाला कच्चा माल येतो दुकानाकडून. आम्ही सगळे तो तयार करून देतो त्यांना आणि पडते की शंभर दीडशे रुपये रोजगार पडतो. आणि आम्ही चौघीजणी आहेत त्याच्यात.
याच्यातून काय उत्पन्न मिळतं तुम्हाला?
आम्हाला आमचा एकतर स्वतःचा उद्योग पण मिळाला आहे आणि शंभर दीडशे रुपये आपलं पडतात, हां, सुरुवातीला पडतात.
किती महिला प किती महिला याच्यात काम करतात?
दहा जणी आहेत आम्ही.
का नाव आपलं?
सुरेखा विष्णू कदम.